आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
तुमची इच्छा, तुमची मागणी आम्ही पूर्ण केली. तसं 4 महिन्यानंतर या डांबरीवरून तुम्ही त्या शाळेमध्ये यायचं पुण्या पेनूरच्या, आणि आमदार साहेब आपलं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळाच्या चिन्हासमोर आपण त्या ठिकाणी बटन दाबायचं. पेनूर ते तारापूर या रस्त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आज आदरणीय आमदार साहेबांच्या शुभ हस्ते आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी पार पडला. खरं तर बंधूंनो, मागाशी प्रत्येक व्यक्तीने त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की अनेक वर्षांपासून हा रस्ता प्रलंबित होता. तालुक्यातल्या अनेक पुढाऱ्यांनी या ठिकाणी येऊन नारळ फोडली, आश्वासनं दिली, परंतु रस्ता काही झाला नाही. आणि ही फार मोठी शोकांतिका म्हणलं तर ती वावगं ठरणार नाही. कारण अलीकडच्या काळामध्ये राजकारणावरचा विश्वास हा ग्रामस्थांचा, नागरिकांचा, तरुणांचा हा उडत चाललाय. काही वस्तुस्थिती आहे की आपण बघतो की अलीकडच्या काळामध्ये पुढाऱ्यांचा जन्म हा वाढत चाललाय. आमदार साहेब, अगोदरच्या काळामध्ये मोजकेच पुढारी असायचे त्या गावामध्ये, परंतु अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गल्लीत, प्रत्येक बोळात एक एक पुढारी जन्माला यायला लागला. का पुढारी व्हायचं म्हटलं तर काहीतरी आश्वासनं द्यावं लागतं, कुठं तर नारळ फोडावा लागतोय. म्हणून आपण खोटं का बोलना, पण बोललं पाहिजे म्हणून लोकांसमोर खोटं आश्वासनं द्यायची आणि वेळ मारून न्यायची, ही अलीकडच्या परिस्थिती ही राजकारणामध्ये ही निर्माण झालेली आहे. तेव्हा स्वाभाविक आहे, प्रत्येक नागरिकाला, शेतकऱ्याला वाटतं किंवा नारळ फोडलाय परंतु हा रस्ता काय होणार नाही. आणि आज आपण उदाहरण बघतोय, 30-30 वर्ष झाली या रस्त्याला अनेक लोकांनी येऊन आश्वासन दिली, नारळ फोडली. मागा सावंत गुरुजींनी सांगितले 1 किलोमीटर झालाय, अर्धा किलोमीटर झालाय, परंतु रस्ता काय व्हायला तयार नाही. खरोखरच मला रामदास भाई असतील, सावंत सर असतील, सज्जन आबा असतील, सागर मास्तर असतील, या तरुण कार्यकर्त्यांचं मला कौतुक करायचं की एखाद्या नेत्याकडे, एखाद्या पुढाऱ्याकडे जाताना स्वतःसाठी काय न मागता माझ्या गावासाठी तुम्ही काय दिलं पाहिजे, माझ्या गावासाठी आपण काय आणलं पाहिजे, ही मानसिकता अलीकडच्या काळामध्ये या तरुण कार्यकर्त्यांमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पाहायला मिळाली. मग सावंत गुरुजींनी सांगितली ही वस्तुस्थिती आहे मी गणपतीच्या आरतीच्या निमित्तानं या ठिकाणी आलतो, परंतु या माझ्या मित्रांनी आवर्जून या वस्तीला त्या ठिकाणी चहाच्या निमित्तानं किंवा सत्काराच्या निमित्तानं मला ते घेऊन गेले आणि जाताना मला या रस्त्याची सगळी वस्तुस्थिती त्या ठिकाणी सांगितली. आमदार साहेब, फार भयानक परिस्थिती होती. म्हणजे माझी बोलेरो सरळ चाललीच नाही त्यांच्या वस्तीपर्यंत असतो. या एका वावरात जायची, एकदा त्या वावरात जायची, एवढी भयानक परिस्थिती मी त्या ठिकाणी पाहिली. आणि खरोखरच मला सुद्धा त्या ठिकाणी विशेष वाटलं की एवढे वर्ष ही लोक गावात येतात कसे, अजून सुद्धा ही लोक शांत कशी काय? कारण अलीकडे बघतो आपण की एखादं काम नाही झालं तर तात्काळ तिथला शेतकरी, तात्काळ तिथला नागरिक हा संबंधित आमदाराला किंवा संबंधित लोकप्रतिनिधीला त्या ठिकाणी जाब विचारतो. परंतु ह्या वस्तीवरील लोकांनी पहिल्यापासून आजपर्यंत जी वस्तुस्थिती समोर दिसती त्याला आपलं ढकलत ढकलत पुढे न्यायचं काम केलं, परंतु लोकप्रतिनिधीपर्यंत कधी त्यांनी येऊन हट्ट धरण्याचं काम त्यांनी केलं नाही. परंतु ती वस्तुस्थिती बघून आमदार साहेब, मी यांच्यासमोर मी तुम्हाला फोन लावला किंवा आपल्याला असा असा हा रस्ता करावा लागलेला आहे, अनेक वर्षांपासून या नागरिकांची मागणी. परंतु बंधूंनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की ज्यावेळेस मी हा रस्ता करणार म्हणून आमदार साहेबांकडून आश्वासन घेतलं, त्यातील तुमच्यातील काय लोकांचे एक 2-3 लोकांचे आमदार साहेबांना फोन आले की ती वस्ती आपली नाहीये, ती लोक आपल्याला कधीच मतदान करत नाही, तुम्ही कसं काय एवढं मोठं काम त्या ठिकाणी करणार आहे. परंतु मी त्याला त्या व्यक्तीला सांगितलं की बाबा, एकदा का आमदार आपल्या तालुक्यात निवडून आला की तो सगळ्या तालुक्याचा आमदार असतो. आपल्याला मतदान कुणी केलंय कुणी केलं नाही हे आपल्याला बघायचं नाही. तालुक्याचा आमदार हा आपला असतो, म्हणून प्रत्येकाचं काम करणं ही आमदाराची जबाबदारी असते. हा आज एवढा मोठा रोड जर एका आमदारांच्या शब्दावर जर होत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठं काय असू शकतं. मग मी आमदार साहेब तुम्हाला त्या ठिकाणी फोन केला आणि या वस्तीच्या वतीनं मी तुमचा अगदी मनापासून आभार मानणार आहे की तुम्ही नुसतं होकार नाही तर जवळपास 80 लाख रुपये तुम्ही या रस्त्याला त्या ठिकाणी दिले आणि त्याच्यामुळं हा मजबूत रस्ता आज या ठिकाणी झालेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. खरोखर आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होतोय की आपण लोकांमध्ये जाऊन, ग्रामस्थांमध्ये जाऊन, नागरिकांमध्ये जाऊन, तरुणांमध्ये जाऊन जे आपण शब्द देतोय, आज आदरणीय आमदार साहेब तो शब्द ते पूर्ण करतायत आणि पूर्ण होतोय. ह्याच्यापेक्षा दुसरा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी असू शकत नाही.
आज हा रस्ता पूर्ण पाटील साहेब तुमच्या वस्तीपर्यंत त्या ठिकाणी नेलाय. नुसता हा मुरमीकरण नाही तर हा पूर्ण डांबरीकरण त्या ठिकाणी होणार. त्यामुळे येणाऱ्या 2 महिन्यामध्ये हा संपूर्ण रस्ता हा डांबरीकरण झालेला तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु माझी मागणी आता एकच आहे की जशी तुमची इच्छा, तुमची मागणी आम्ही पूर्ण केली, तसं 4 महिन्यानंतर या डांबरीवरून तुम्ही त्या शाळेमध्ये यायचं पुण्या पेनूरच्या, आणि आमदार साहेब आपलं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळाच्या चिन्हासमोर आपण त्या ठिकाणी बटन दाबायचं. मागच्या विधानसभेला तुम्ही काही बघितलं नाही, परंतु तरी सुद्धा 500 मताचं मताधिक्य पेनूरकरांनी त्या ठिकाणी दिलं. तर फार मोठे तुमचे उपकार आहेत आमच्यावर. आम्ही किती जरी काम केलं तर त्यात आम्ही मुक्त होऊ शकत नाही. तेव्हा येणाऱ्या 4 महिन्यानंतर ही जी महत्वाची निवडणूक आहे, तर या निवडणुकीमध्ये जसं मगाशी सावंत गुरुजींनी सांगितलं की एका डीपीवर जर तुमच्या वस्तीचं नाव जर एका एका पक्षाचं म्हणून पडत असेल तर आता आम्ही तर 80 लाखाचा रस्ता दिला, मग काय होऊ शकतं? तेव्हा मला या कार्यक्रमानिमित्तानं सर्व माझी वडीलधारी मंडळी असेल, माझे तरुण सहकारी असतील, मला सगळ्यांना विनंती करायची आहे की तुमच्या विनंतीला हो देऊन, होकार देऊन आम्ही हा महत्वाचा रस्ता त्या ठिकाणी केलाय. तर येणाऱ्या विधानसभेला सुद्धा जसं आमदार साहेबांनी 80 लाख रुपये दिले, पक्का रस्ता करून दिला, तसं या रस्त्यावरून येऊन तुम्ही आमदार साहेबाला या मताच्या रूपानं त्यांना आशीर्वाद द्यायचा, एवढीच विनंती. त्या
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.